आणि तिथं काय सांगाल देवाला हो, तिथं काय सांगाल देवाला, तिथं काय सांगाल देवाला हो, तिथं काय सांगाल देवाला, तिथं काय सांगाल देवाला हो, तिथं काय सांगाल देवाला, तिथं काय सांगाल देवाला हो, तिथं काय सांगाल देवाला, तिथं काय सांगाल देवाला, तिथं काय सांगाल देवाला. नाही अन्नदान, नाही अन्नदान, नाही अन्नदान, नाही अन्नदान,
नाही तो श्रीराम,
नाही तो श्रीरामा,
नाही तो श्रीराम,
नाही तो श्रीरामा. कुठे काय बांधान पत्राला हो, तिथे काय सांगाल देवाला, तिथे काय बांधान पत्राला हो, तिथे काय सांगाल देवाला.
काय बांधान पत्राला हो,
तिथे काय बांधान पत्राला हो, तिथे काय सांगाल देवाला.
त्या निमित्तानं मागच्या वर्षी सुद्धा आणि या वर्षी सुद्धा त्याच्या आग्रहास्तव आम्ही या तुमच्या काटोल गावामध्ये आलेलो आहोत. पहा, सगळे हे जे मुलं आहे आमचे, हे सगळे कामोकामी आहे, चांगल्या घरच्या आहे, गरीब घरच्या आहे, आपले काम धंदा सोडून तुमच्या गावामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही सुद्धा या कार्यक्रमाचा आनंद घेता याबद्दल आम्हाला फार चांगलं. आणि तुमचे जे साऊंड आले आहे हे उशिरा आले, उशिरा आले, पण साऊंड खूप चांगला दिला, त्यामुळं फार आनंद वाटू लागला आम्हाला. पहा, असं समजू नका हे काही रोजानं किंवा पैशानं आलेले माणसं आहे बुवा, असं समजू नका. आम्ही जे तुम्हाला नाचवतो, आम्ही कुठेतरी नाचलो म्हणून गावोगावी नाचायला जातो. पहा, मागच्या वर्षी या गावामध्ये आम्ही या कार्यक्रमाला निघालो आणि निघता निघता आमचा नातू पडला होता. पहा, छोटासा नातू 1.25 वर्षाचा पडला आणि काय विचारता आमची फजिती झाली का ह्या दवाखान्यापर्यंत पोहोचते की नाही पोहोचत. मोठी गाडी होती, ट्रॅव्हल्स गाडी होती आणि सगळे गाडीमध्ये बसले. मला फोन आला तुमचा नातू पडला, लवकर या. गाडी समोर पाठवून दिली. आम्ही त्याचे वडील, तो समोर आहे अश्विन बोहरपी, मी गाडीच्या खाली उतरलो आणि पहा हा माझा पुतण्या आहे, त्या जो आहे तो पोरगा आहे. आम्ही जे नाचून राहिलो असं समजू नका तुम्ही, का हे पैशानं आलेले लोक आहे, लक्षात ठेवा. आज तुमच्या गावातली हे बाई मागच्या वर्षी सुद्धा आमच्या दिंडीत नाचली आणि आता सुद्धा नाचली. आम्ही पैशानं जाणारे माणसं नाही आहे, ढोलावर नाचणारे माणसं नाही आहे, लग्नात नाचणारे माणसं नाही आहे. या ठिकाणी पहा, ह्या जो मुलगा एक आमचा तो सगळ्यात जाळाजुळा उच्ची, त्याचं मागच्या वर्षी ऑपरेशन झालेलं आहे, तरीही दिंडीत आला आणि एवढी फजिती झाली. हे पुरुषोत्तम महाराज आणि गजानन महाराज धावत आले आणि त्या मुलाला एका घंट्यात दुरुस्ती केलं. लक्षात ठेवा, आम्हाला असं वाटलं का देवा कलंक लागलेला आहे आता आपल्याला, या दिंडीसाठी गेलो आणि आपली इथून दिंडी खतम होणार आहे. पण मुलगा म्हणजे दवाखान्यापर्यंतही पोहोचू शकला नाही. माझे जवळ डॉक्टर आहे, त्यांना फोन केला, तुम्ही लवकरात लवकर या पोरगी धावत आले, त्या दवाखान्यात आले आणि त्यानं म्हणजे पहा रडला नाही, काहीच नाही, हात पाय सगळे एकोळे तोळे करून दिले. करजगाव ते वरून 15 किलोमीटर अंतर आहे. 15 किलोमीटर पोरगा गेला कसा असं. शेवटी फक्त गजानन महाराज आणि पांडुरंगाचा धावा केला आणि त्या दवाखान्यात फोटोपाशी बसलो. खरोखर एका 15 मिनिटात त्यानं रडायला सुरुवात केली. चमत्कार झाला, लक्षात ठेवा. तुम्ही असं म्हणत असाल का हे लोक आले कसे? आमच्या गावामध्ये आज पौर्णिमेचा काकड्याचा आज काला आहे आणि बाहेर गावाला 15 पोरं गेले आहे आणि बाया सुद्धा गेले आहे. आम्हाला असं वाटलं कार्यक्रम होईल कसा. आज पोरं आहे नाही, ऍक्टिव्ह पोरं नाही आहे, पण तुमच्या मंडळीनं पुरुषोत्तम महाराजनं आणि हे हनुमानजी महाराज आले, हनुमानजीची कृपा झाली आणि फार सुंदर असा कार्यक्रम आम्हाला आनंद भेटला. म्हणून तुम्हाला असं वाटते का बुवा हे लोक कसे काय नसते. माझा मुलगा, 2 मुलं आहे कार्यक्रमात, दुपट्या आहे, सर्व काही आहे आणि एक चांगल्या चांगल्या घरचे पोरं आहे. हो आहे पहा, अरे नेहमीच म्हणता फुरसुत नाही देव धर्म सत्कार्याला, हो तिथे का सांगाल देवाला,
तिथे काय सांगाल देवाला, तिथे काय सांगाल देवाला, हो तिथे काय सांगाल देवाला, तिथे काय देवाला हो, तिथे काय सांगाल देवाला?
तिथे काय सांगाल देवाला हो, तिथे काय
सांगाल देवाला, सांगाल देवाला हो, तिथे काय सांगाल देवाला?
कवडी कवडी धन तू जोडी,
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 बांधून ठेवतो महाल माडी,
बांधून ठेवतो महाल माडी,
बांधून ठेवतो महाल माडी,
बांधून ठेवतो महाल माडी.
शेवट मशान घाटाला,
शेवट मशान घाटाला हो, तिथे काय सांगाल देवाला? शेवट मशान घाटाला हो, तिथे काय सांगाल देवाला? शेवट मशान घाटाला हो, तिथे काय सांगाल देवाला?
हिशोब सर्व प्रभू पाशी,
हिशोब सर्व प्रभू पाशी,
हिशोब सर्व प्रभू पाशी,
हिशोब सर्व प्रभू पाशी.
रे तो आत्म्याशी,
तू सगळा रे तू आत्म्याचे,
सगळा रे तो आत्म्याशी,
तू सगळा रे तू आत्म्याचे.
पदराला हो,
तिथे काय सांगाल देवाला हो, तिथे काय सांगाल देवाला? तिथे काय सांगाल देवाला हो, तिथे काय सांगाल देवाला? तिथे काय सांगाल देवाला हो, तिथे काय सांगाल देवाला?
वा, लाईन मध्ये.